भुसावळ तालुक्यातील हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या तीन दिवसांपासून जोरदार पाऊस झाला असल्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली होती. सोमवारी दिनांक नऊ जुलै रोजी सकाळी अकरा वाजता धरणाच्या पाण्याची पातळी दोनशे दहा मीटरवर पोहोचल्याने वरिष्ठांच्या आदेशानुसार धरणाचे दहा दरवाजे दीड मीटर उघडण्यात आले होते. त्यामुळे धरणातून वीस हजार एकशे पाच क्युसेक पाण्याचा विसर्ग केला जात होता. परंतु दुपारी दोन वाजता आवक कमी झाल्याने आठ दरवाजे खुले ठेवण्यात आले होते. जिल्हा प्रशासन व पाटबंधारे विभागातर्फे तापीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नागरिकांनी गुरेढोरे नदीकाठावर आणू नये अशीही सूचना देण्यात आली आहे. Bureau report, Mahanews nineteen.
अ, हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मागील चोवीस तासात साधारण दोनशे पंचावन्न पॉईंट सहा मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. त्यामुळे हतनूर धरण परिसरात पाण्याची आवक वाढली होती. त्यामुळे आपण आज सकाळी आठ वाजता हतनूर धरणाचे चौदा दरवाजे दीड मीटरने उघडून चाळीस हजार क्युसेकचा विसर्ग तापी नदी पात्रात केला होता. परंतु आता सकाळपासून पाऊस पाऊस कमी बंद झाल्यामुळे पाण्याची आवक कमी झालेली आहे. त्यामुळे आज दुपारी दोन वाजता आपण सहा दरवाजे बंद करून सद्यस्थितीत हतनूर धरणाचे आठ दरवाजे दीड मीटरने ओपन असून चोवीस हजार एकशे एक्क्याण्णव क्युसेक्स विसर्ग तापी नदी पात्रात सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे अं, जर पाण्याची आवक अशीच कमी होत असली तर पुन्हा हतनूर धरणाचे दरवाजे बंद करण्यात येतील टप्प्याटप्प्याने.